ऐतिहासिक नादाचा पुनर्जन्म, पारोळ्यात पालिकेचा भोंगा पुन्हा घुमला. पारोळा शहराच्या ओळखीचा अविभाज्य भाग ठरलेला पालिकेचा ऐतिहासिक भोंगा अखेर पुन्हा कार्यान्वित करण्यात आलेला आहे. काही वर्षानंतर त्याचा नाद पुन्हा एकदा शहरभर दुमदुमल्याने ऐतिहासिक नादाचा पुनर्जन्म असा अनुभव नागरिकांनी व्यक्त केला. काळाच्या ओघात अनेक गोष्टी बदलल्या, मात्र पारोळेकरांच्या कानात आजही नगरपालिकेच्या त्या ऐतिहासिक भोंग्याचा आवाज घुमतो. गेल्या काही वर्षांपासून प्रशासकीय कार्यकाळात तांत्रिक कारणास्तव मौन धारण केलेला हा वेळेचा सोबती नगराध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या प्रयत्नाने पुन्हा एकदा गरजू लागला आहे. गेल्या 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून या भोंग्याचा निनाद पुन्हा सुरू करण्यात आला आहे आणि विशेष म्हणजे गावात कुठे आग लागते तेव्हाही हा भोंगा वाजवला जाऊ शकतो असे संकेत मिळत आहे. किरकोळ काळ वगळता अविरत सुरू असलेली ही परंपरा खंडित झाल्याने नाराजी व्यक्त होत होती आणि हीच बाब लक्षात घेऊन नगराध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी सूत्रे हाती घेताच या प्रकल्पाला प्राधान्य देत शहराला त्याची जुनी ओळख परत मिळवून दिली. परंपरेचा सन्मान राखत आधुनिक तंत्रज्ञानाचा संगम साधणाऱ्या या निर्णयाचे नागरिकांकडून स्वागत होते आहे. हा केवळ एक भोंगा नसून शहराच्या एकतेचा आणि शिस्तीचा आवाज आहे. या निर्णयाचे सर्व स्तरातून स्वागत होत असून सोशल मीडियावर या ऐतिहासिक आवाजाचे व्हिडिओ व्हायरल होत आहे. पारोळा नगरपालिकेत भोंगा वाजवण्याची प्रथा साधारणतः 1990पासून सुरू आहे. शहराच्या शिस्तीचे प्रतीक असलेला हा भोंगा सकाळी 6, दुपारी 12, रात्री 8 अशा तीन सत्रात वाजवला जातो. Prakash Patil, Janvishwas news, Parola.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल 70% वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे AAJ इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, 100% प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली.
AH institute, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.